हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी एकदम चमचमीत व एकदम रसरशीत तसंच एकदम सॉफ्ट असं काश्मिरी चिकन बनवून तयार केलेलं आहे. हे काश्मिरी चिकन एकदम भन्नाट असं झालेलं आहे. काश्मिरी चिकन तयार करण्यासाठी इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. ते दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं नाही, असंच ठेवणार आहोत आपण. तसेच दोन कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत.
एक वाटी दही घ्यायचं आहे.
दही हे जास्त आंबट नसावं. आता इथे मी एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे, एक मोठा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, तिखटवाली लाल मिरची पावडर आहे, एक चमचा धने पावडर, एक ते दीड चमचा इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एक चमचा जिरे पावडर घेतली आहे व एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. खड्या मसाल्यामध्ये दोन तमालपत्र, पाच ते सहा लवंगा घेतलेल्या आहेत, एक दालचिनीचा तुकडा, पाच ते सहा काळी मिरी, एक मोठी विलायची घेतली आहे व दोन स्टार फूल, तसेच आलं व लसणाची पेस्ट व चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे काश्मिरी चिकन बनवायला अगदी सोपं आहे. फार काही याला आपल्याला वाटण वगैरे तयार करायची काहीही गरज नाही. आता इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. अंदाजे आपल्याला अर्धा वाटी तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाले आपल्याला तेलामध्ये एक मिनिटभर छान असे परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून याचा फ्लेवर तेलामध्ये छान असा उतरला जाईल. खडे मसाले परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतवायचा आहे. लालसर होईपर्यंत म्हणजे आपण बिर्याणीसाठी वगैरे जसा कांदा फ्राय करून घेतो त्याचप्रमाणे हा कांदा लालसर झाला पाहिजे, इतपत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. नॉर्मल चिकन करतेवेळी आपण कांदा फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळतो व नंतर त्यामध्ये बाकीचे सर्व मसाले ॲड करतो, परंतु आपल्याला या भाजीसाठी कांदा हा एकदम लालसर असा फ्राय करून घ्यायचा आहे.
एक चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांद्याला छान लालसर रंग आलेला आहे. इतपत लालसर आपल्याला कांदा तळायचा आहे. आता यामध्ये आपल्याला आलं व लसणाची पेस्ट घालायची आहे. आता हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता हे परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे सर्व कोरडे मसाले घालायचे आहेत.
एक चमचा हळद पावडर घालायची आहे, एक चमचा धने पावडर घालायची आहे, एक चमचा जिरे पावडर घालायची आहे, तसेच इथे मी एक मोठा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. ही तिखटवाली लाल मिरची पावडर आहे व आता आपण कलरसाठी एक चमचा बेडगी मिरची पावडर वापरणार आहोत. तसेच इथे आपल्याला एक ते दीड चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. या चिकनमध्ये आपण गरम मसालाऐवजी बिर्याणी मसाला वापरणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला एक दोन मिनिटे हा मसाला परतवून घ्यायचा आहे. तर मसाला मी एक दोन मिनिटे परतवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चिकन आपण मॅरिनेट केलेलं नाही, फक्त स्वच्छ धुवून चिकन मी ठेवलेलं होतं. आता या मसाल्यामध्ये हे चिकन टाकलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मीठ घालणार आहोत. आपण आत्तापर्यंत यामध्ये मीठ अजिबात घातलेलं नाही किंवा आपण चिकनही मॅरिनेट केलेलं नव्हतं. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. चिकनमध्ये पाणी वापरतेवेळी नेहमी गरम करून वापरा. आता इथे मी एक वाटी गरम पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. त्यावरती ताट झाकून आपल्याला पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपण यावरील ताट काढून पाहूया. चिकनला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस आपण मीडियम फ्लेमवरती ठेवून हे परत एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. इथे मी एक वाटी फेटून घेतलेलं दही घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावरती ताट ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे चिकन एक दहा ते पंधरा मिनिटे छान असं शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटे झालेले आहेत. आता आपण ताट काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता चिकनला रंग खूप सुरेख आलेला आहे. तसेच या चिकनचा सुगंधसुद्धा खूप सुंदर येत आहे. आता इथे मी हे चिकन परत एकदा व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता यामधील जो रस्सा आहे तो तुम्हाला दाटसर किंवा पातळ कसा आवडतो त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आता इथे आपलं चिकन शिजून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया व प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे आपलं हे चमचमीत असं काश्मीरी चिकन बनवून तयार झालेलं आहे. एकदम सॉफ्ट व एकदम चमचमीत असं हे काश्मीरी चिकन बनवून तयार झालेलं आहे. हे काश्मीरी चिकन तुम्ही रोटी, ज्वारीची भाकरी, चपाती, नान कशासोबतही खाऊ शकता. याची चव खूप भन्नाट लागते. तुम्हीही काश्मीरी चिकनची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही काश्मीरी चिकनची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.